नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. पीक विमा धारक शेतकऱ्यांसाठी परत एकदा महत्वाची मोठी माहिती घेऊन आपल्या समोर आलेलो आहे. तर आपल्याला माहितीच आहे, ज्या शेतकऱ्यांनी खरीप पीक विमा 2023 साठी अर्ज केलेला होता अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्वाची आणि आनंदाची जी बातमी आहे ती अशी आहे की येणाऱ्या 5 ऑगस्ट पासून जे पीक विमा धारक शेतकरी होते त्यांच्या खात्यामध्ये पीक विमाचं जे अनुदान होतं, जे 75% रखडलेला जो पीक विम्याचं अनुदान होतं ते आता वाटपास मुहूर्त मिळालेला आहे. आणि आताच झालेल्या 29 तारखेच्या GR नुसार म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना पीक विमा वाटपासाठी प्रति शेतकरी प्रति हेक्टरी 5,000 रुपये आणि प्रति शेतकरी 5,000 रुपये आणि प्रति हेक्टरी 10,000 रुपये एवढे जे अनुदान आहे ते आता राज्य सरकारच्या मार्फत आपल्याला प्रत्येक शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. अशामध्येच ज्या शेतकऱ्यांना 25%चं अनुदान, 25% पीक विम्याचा अग्रिम पीक विमा होता तो मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक महत्वाची माहिती असणार आहे. कारण त्या शेतकऱ्यांना सुद्धा 25% ज्यांना मिळाला किंवा 75% ज्यांना मिळाला किंवा दोन्ही पीक विमे ज्यांना मिळालेले नाही अशा प्रत्येक शेतकऱ्यांसाठी हा जो पीक विमा आहे तो आता सरसकट जमा होणार आहे. ज्याची जी अंमलबजावणी आहे ती येणाऱ्या 5 ऑगस्ट पासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये सुरू होणार आहे. ही जी माहिती आहे ती प्रत्येक कृषी विभागाकडून कृषी विभागाने मागवलेली आहे, ज्यामार्फतच प्रत्येक शेतकरी वर्ग या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 5,000 रुपये प्रति शेतकरी एवढं जे अनुदान आहे ते आता जमा होण्यास आता सुरुवात होणार आहे.